आज आपण मटरची कचोरी बनवतोय. संध्याकाळच्या चहासोबत खायला किंवा मॉर्निंगला सुद्धा चहासोबत खायला तुम्ही बनवू शकता. खूप सुंदर अशी इथे आपली कचोरी तयार झालेली आहे. चला तर त्याची रेसिपी पाहूयात. मटरचा सीझन आहे तर आपण आज मटर कचोरी बनवतोय. मटर कचोरी बनवणं एवढं काही कठीण नाही, अगदी सोपं आहे. घरात उपयुक्त असलेल्या म्हणजे घरात अवेलेबल असलेल्याच वस्तूंपासून, मसाल्यांपासून ही कचोरी तयार होते. अगदी झटपट बनते, जास्त आटापिटा करावा लागत नाही. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज मटर कचोरी बनवण्यासाठी इथे आपण अर्थातच मटर घेतलेले आहेत. हे 200 ग्रॅम एवढे मटर आहेत, एक बाउल भरून बघू शकता. इथे हा मैदा घेतलेला आहे, एक बाउल भर घेतलाय. एक कप मैदा घेतलेला आहे, एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जवळजवळ ह्या वाटीच्या प्रमाणात मी गव्हाचं पीठ आणि मैदा मोजून घेतलेला आहे, म्हणजे 2 वाटी आपण इथे पीठ घेतलेलं आहे. काही मसाले घेणार आहोत. बदाम घेतलेत, मनुका घेतलेत, लसूण, मिरची आणि अद्रक. सर्वप्रथम आपण पीठ मळून घेऊयात आणि नंतर आपण मटरची फिलिंग तयार करून घेऊयात. पीठ मळण्यासाठी आपल्याला तेल घ्यायचंय, छोटासा पॅन घ्यायचाय, गॅसवर तापत ठेवायचंय. आपल्याला थोडं तेलाचं मोहन अगदी कडकडीत गरम करून घ्यायचंय आणि ते पिठावर आपल्याला सोडायचं आहे. म्हणजे आपल्या इथे कचोरीचं जे वरचं कव्हर असणार आहे ना, ते अगदी क्रिस्पी तयार होईल आणि खस्ता तयार होईल. पीठ मी छान चाळून घेतलं होतं. मैदा आणि गव्हाचं पीठ आपण एकत्र करून घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अगदी थोडं घ्यायचंय. इथे आपल्याला हे तेलाचं मोहन अगदी कडकडीत गरम करून घ्यायचंय, जेणेकरून आपली कचोरी छान अशी क्रिस्पी आणि खुसखुशीत तयार होईल. थोडं पिठावर व्यवस्थित सोडून द्यायचंय तेल, मिक्स करायचंय. डिरेक्ट हात घालायला जाऊ नका, कारण तेल खूप कडकडीत आहे आणि हाताला चटका बसू शकतो. तेल छान मिक्स करून घेतलंय. आता अगदी कोमटच आहे तेल अजून, आणि सगळ्या पिठाला हे तेल व्यवस्थित असं चोळून घ्यायचंय. पिठाला असं छान मसाज करून घ्यायचंय.
आपण आता हे तेलाचं मोहन छान सगळ्या पिठाला व्यवस्थित मसाज करून घेतलाय आणि या पिठाची आता अशी मूठ वळते का बघूया. बघू शकता छान अशी मूठ वळते म्हणजे आपलं पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी करून पीठ मळून घ्यायचंय. अगदी घट्ट नाही मळायचंय किंवा अगदी सैल नाही मळायचंय, मीडियम साईजच असं मळून घ्यायचंय हे पीठ आपल्याला. थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. एकदमच सगळं पाणी ओतू नका, कारण मैद्याचं पीठ पटकन ओलसर होतं, चिकट होतं, पातळ होतं. त्याच्यासाठी थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घ्यायचंय. पीठ आपल्याला छान घट्टसर असं मळायचंय, अगदी घट्टसरही नाही मळायचंय, मीडियम मळायचंय आणि अगदी सैलही नाही मळायचंय. इथे छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता. अगदी सैल नाही मळलंय आणि अगदी घट्टही नाही मळलंय, मीडियम साईज असं मळलेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला हे पीठ झाकून ठेवून द्यायचंय. हे जे फोडणीचं जे उरलेलं तेल होतं ना तेच घेतलंय मी. आता हे पीठ आपल्याला छान असं झाकून ठेवायचंय 20 मिनिटांसाठी. आता हे पीठ आपल्याला 15 मिनिटांसाठी छान असं झाकून ठेवून द्यायचंय. तोपर्यंत काय करायचंय, आपण बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण ही मटरची फिलिंग तयार करून घेऊयात, म्हणजे याचा मसाला तयार करून घ्यायचा सर्वप्रथम. इथे आपण फिलिंग तयार करण्यासाठी मनुके घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेले आहेत, ते आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. इथे मी मोठ्या साईजचे मनुका घेतले, त्यामुळे मी याचे पण बारीक बारीक तुकडे करून घेते. तुम्ही जर अगदी स्मॉल साईज घेणार असाल ना तर बारीक तुकडे करायची गरज नाही, तसेच टाकू शकता. तर सर्वप्रथम काय करायचंय, आपण हे मनुकांना बारीक बारीक चिरून घ्यायचे. हे बघा, मी एका मनुक्याचे 4 भाग केलेले आहेत. अशा पद्धतीने मी मनुका आणि बदाम बारीक चिरून घेते. तुम्हाला जर या मटर कचोरीच्या फिलिंगमध्ये मनुका आवडत नसतील, कोणाकोणाला नाही आवडत मनुका, तर तुम्ही त्याऐवजी 1 चमच साखर घेऊ शकता किंवा गुळाचा, साखरेऐवजीही गुळाचा एक छोटा तुकडा घेऊ शकता. पण आपण इथे मनुका घेतलेले आहेत. मनुक्याने छान असा रिच फ्लेवर येईल याला कचोरीला. बदामाचे हे असे आपण बारीक बारीक काप करून घ्यायचे. इथे तुम्हाला बदामाऐवजी काजू घ्यायचे असेल किंवा पिस्ता घ्यायचे असेल, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्ही सुकेमेवे इथे वापरू शकता. असे बारीक बारीक काप करून घ्यायचे. अगदी साधी सोपी अशी रेसिपी आहे, झटपट बनणारी.
इथे आपण मनुका आणि बदाम बारीक चिरून घेतलेले आहेत. आता इथे आपण हे खडे मसाले घेतलेले आहेत काही, ते भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एक चमचभर एवढा आपण जिरं घेतलेलं आहे, एक चमचभर धने घ्यायचे अख्खे आणि एक चमचभर बडीसोप घ्यायचे. एक चमचभर इथे आपण तीळ घेतोय, पांढरे तीळ घेतलेत मी इथे. छान भाजून घ्यायचेत आता हे. हे खडे मसाले आपल्याला जास्त भाजून नाही घ्यायचे, जस्ट तडतडायला लागले ना, बघा लगेच तडतडतायत. अर्धा मिनिटाच्या आधीच हे तडतडायला लागले. लगेचच गॅसचा फ्लेम बंद करायचे आणि खडे मसाले बाहेर काढून घ्यायचे. खडे मसाले आता आपले हे भाजून झालेले आहेत, छान तडतडले. आता गॅसचा फ्लेम बंद केलाय आपण. त्याच कढईत आपण काळे मिरी घालून घ्यायचे. इथे मी 10-12 एवढे काळे मिरी घेतलेले आहेत, ते जस्ट आपल्याला भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम बंद आहे पण कढई गरम आहे, तेवढ्याच याच्यात आपण हे काळे मिरी भाजून घेतोय छान. काळे मिरी छान गरम झालेत, ते सुद्धा आपण काढून घेऊयात. आता हे गरम गरम असे खडे मसाले आपण खलबत्त्यात रफ अशी पावडर तयार करून घ्यायची आपल्याला. आता हे भाजलेले मसाले आहेत खडे मसाले, ते आपण खलबत्त्यात छान रफ पावडर करून घ्यायचे. बघू शकता छान अशी रफ पावडर तयार झालेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सर मधूनही काढून घेऊ शकता. आता ही रफ पावडर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि ह्याच खलबत्त्यात आपल्याला आता अद्रक लसूण मिरचीची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. लसूण घालून घेऊयात. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे मी जरा जास्तच घेतल्यात, आम्हाला जरा स्पायसी आवडतं म्हणून. आता ही आपल्याला अद्रक लसूण मिरचीची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघू शकता इथे आपली अद्रक लसूणची रफ पेस्ट आपण तयार करून घेतलेली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपली चटणी तयार आहे, मसालाही तयार आहे. आता थोडं तेल घालून घ्यायचंय आपल्याला, हे मसाले भाजून घ्यायचे, जरा जास्त तेल नाही घ्यायचंय, मीडियम घ्यायचंय. फक्त लसूण मिरचीची पेस्ट आपण जी भाजायची आहे ना तेवढ्या पुरती. अगदी चिमूटभर एवढं हिंग घ्यायचंय.
पुन्हा एकदा तेलामध्ये तीळ घालून घ्यायचे, छोटा चम्मच. अद्रक लसूणची पेस्ट छान परतून घ्यायचे, लसूणचा आणि अद्रकचा जो कच्चा वास असतो ना तो जाईपर्यंत. अर्धा चम्मच एवढी हळद घ्यायची आणि हा जो मसाला आपण तयार करून घेतलाय खड्या मसाल्यांचा तो टाकून घ्यायचा सगळाच. पुन्हा एकदा तेलामध्ये छान परतून घ्यायचा तो मसाला. इथे आपला मसाला छान असा भाजून झालेला आहे. आता अर्धा चमचभर एवढा आपण गरम मसाला घेतोय, तो घालून घेऊया. इथे एक मोठा चमच आपण आमचूर पावडर घेतलेली आहे, ती घालून घेतोय. तुम्हाला आमचूर पावडर ऐवजी चाट मसाला घ्यायचा असेल तोही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पण चाट मसाला घातला की मीठ घालताना जरा प्रमाणात घाला, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. आता आपण हे बदाम आणि मनुका कापलेले आहेत ते घालून घ्यायचे. बदाम आणि मनुका देखील आपण छान परतून घ्यायचे त्या मसाल्यात. मग अशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर मनुका घ्यायचे नसतील ना तर तुम्ही गुळाचा छोटा तुकडा घेऊ शकता किंवा एक चमच किंवा अर्धी एक चमच असं तुमच्या आवडीनुसार साखर घेऊ शकता. आता ह्या स्टेजला आपण हे मटर घ्यायचे, सगळेच एकदाच घालून घ्यायचे. मी मटर स्वच्छ धुवून घेतले होते. लक्षात असू द्या, पाणी नाही असलं पाहिजे मटरमध्ये, अगदी कोरडे असे निथळून घ्यायचे आणि मग ते घालून घ्यायचे. मटर छान परतून घेतलेत आपण मिनिटभर. आता काय करायचंय, या स्टेजला आपण झाकण देऊन ठेवून द्यायचे 5 मिनिटासाठी. छान वाफ काढून घ्यायचे, म्हणजे हे मटर आहेत ना छान मऊ पडतील, म्हणजे आपल्याला ते मॅश करायला सोपे पडतील.
माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल आणि चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की सांगा.
इथे आपण 1 चमचभर एवढं मीठ घालून घेतोय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. छान असं मिक्स करून घ्यायचंय. 5 मिनिटांनंतर झाकण खोलून पाहायचंय. छान वाटाणे देखील छान मऊ पडलेत. आता काय करायचंय, आता हे आपण ना छान असे मॅश करून घ्यायचंय. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरलाही लावून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. गॅसचा फ्लेम बंद करायचाय, कढई खाली उतरून घ्यायचे.
बघू शकता छान असे मॅश होत आहेत. मटर आहेत हे, त्यामुळे पटकन शिजले जातात, छान असे मॅश होत आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरलाही लावून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. इथे आपलं सारण छान असं मॅश करून झालं, मी रफ मॅश केलंय. तुम्हाला हवं तर तुम्ही हे मिक्सरला लावून घेऊ शकता. मिक्सरला ही अगदी पेस्ट नाही करायची, लक्षात ठेवा, आपल्याला रफ असं हवंय. ओके, आता हे कढईतून आपण बाजूला काढून घेऊया आणि बऱ्यापैकी असं कोमट झालंय हे सारण आणि थंड झाल्यानंतरच आपण ते कचोरीमध्ये फिल करणार आहोत. 15 मिनिटं झालेली आहेत. पीठ छान असं मऊ झालंय, बघू शकता, फुललंय जरा. आता काय करायचं, पुन्हा एकदा थोडं मळून घ्यायचंय आणि जे छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्यात आपल्याला. पीठ एकदा आपण मळून घेतलंय, छोटीशी अशी गोळी काढून घ्यायची, तेही पुन्हा एकदा मळून घ्यायचंय. काय करायचं, याची ना अशी पारी तयार करायची. ठीक आहे, आता ह्या पारीमध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचंय. सारण जरा बऱ्यापैकीच भरा छान असं, कारण खाताना मटरचं फिलिंग आपल्याला लागलं पाहिजे खाताना. ठीक आहे, हे बघा असं दाबून भरायचंय. जसं की आपण मोदक करताना मोदकाचं फिलिंग भरतो ना खोबऱ्याचं, तसंच भरायचंय. जरा भरपूर भरायचंय जेणेकरून ते फिलिंग आपल्याला खाताना लागलं पाहिजे. ठीक आहे, आता ही पारी आपण पॅक करून घ्यायची. बघू शकता अशी पारी पॅक करून घेते. हे मैद्याचं सारण तुम्ही फक्त मैदा वापरून करू शकता किंवा नुसतं गव्हाचं पीठ वापरूनही करू शकता. इथे आपल्याला लाटायची गरज नाहीये, पारी अशीच हाताने जरा चपटी करायची आहे. हे बघा, बघू शकता इथे आपली कचोरी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनेच मी सगळ्या कचोऱ्या बनवून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्या साईजच्या कचोऱ्या बनवून घेऊ शकता, पण इथे जरा मी मीडियम साईजच घेतलेली आहे. कचोऱ्या बनतायत तोपर्यंत एकीकडे आपण तेल तापायला ठेवूया. तेल अगदी आपल्याला कडकडीत तापवायचं नाहीये, अगदी मीडियम असं किंवा मीडियम पेक्षा लो असतं ना त्या टेम्परेचरला आपल्याला हे तेल तापून घ्यायचंय, जेणेकरून कचोरी पटकन करपणार नाही. वरचं जे सारण असतं ते छान आतपर्यंत शिजेल आणि क्रिस्पी आणि खस्ता तयार होईल.
इथे आपल्या काही कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. तेलही मी इकडे तापायला ठेवलं होतं आणि थोडं मैद्याचं पीठ घालून बघितलेलं, टेम्परेचर आलंय की नाही, म्हणजे तेल आलंय की नाही. याचा फ्लेम बारीकच ठेवला होता मी. आता एक एक करून आपण कचोरी सोडून घेऊया. अगदी हाय फ्लेम नाही ठेवायचं आहे, एकदम मंद गॅसवर आपल्याला ह्या कचोऱ्या फ्राय करून घ्यायच्या. इथे तीन तीनच पीस घालते. कढई माझी छोटी आहे, तुमची मोठी असेल तर तुम्ही 4 किंवा 5 पीस घालून घेऊ शकता. आता असंच मंद गॅसवर आपल्याला ह्या कचोऱ्या छान क्रिस्पी फ्राय करून घ्यायच्या आहेत. मिनिटा मिनिटाने या कचोऱ्या आपण अल्टीपल्टी करत राहायचे, जेणेकरून दोन्हीकडून इक्वल शिजत राहतील, म्हणजे खस्ता बनतील त्या. ठीक आहे. आणि गॅसचा फ्लेम शेवटपर्यंत आपल्याला मंदच ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाहीये. गॅसचा फ्लेम जर तुम्ही फास्ट ठेवला तर काय होईल, वरचं बॅटर पटकन लाल पडेल, करपेल आणि आतलं जे कवर असणार आहे मैद्याचं ते कच्चच राहील आणि मग ते रबरी असं तयार होईल. इथे आपल्या कचोऱ्या छान अशा फुलत आल्यात, हलक्या बनल्यात. सतत अल्टीपल्टी करत राहायचे आहेत, म्हणजे दोन्हीकडून इक्वल शिजत राहतील. तोपर्यंत हे उरलेलं जे बॅटर आहे आणि डो आहे थोडाच उरलाय आता, त्याच्या आपण कचोऱ्या बनवून घेऊया. छान अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला माझी रेसिपीज बघायला आणि बनवायला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. इथे आपल्या कचोऱ्या छान अशा तळून झालेल्या आहेत. इथे आपल्या छान अशा खस्ता कचोऱ्या तयार झालेल्या आहेत आणि पाहू शकता असा हा क्रॅक पडला प्रत्येक कचोरीला, याचा अर्थ इथे आपली कचोरी ही मस्त खस्ता आणि कुरकुरीत तयार झालेली आहे. आपण बाहेर काढून घेऊया, टिश्यू पेपरवर ठेवून द्यायचे आणि या बाकीच्या ज्या कचोऱ्या आहेत त्या आपण तळून घेतोय. इथे आपल्या कचोऱ्या फ्राय करून झालेल्या आहेत आणि बघू शकता इथे छान असा कुरकुरीत आवाज येतोय, अगदी खस्ता तयार झालेले आहे. मस्त. या पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्या आता फ्राय करून घेऊया. छान असा गोल्डन कलर आलाय प्रत्येक कचोरीला आणि हलक्या होऊन त्या वरती तरंगतायत, याचा अर्थ इथे आपल्या कचोऱ्या रेडी आहेत. आता आपण बाजूला काढून घेऊयात या टिश्यू पेपरवर. प्रत्येक कचोरीला असा क्रॅक पडला याचा अर्थ इथे आपली कचोरी परफेक्ट अशी फ्राय झालेली आहे. टिश्यू पेपरवर काढून घेऊयात आपण ह्या कचोऱ्या.
इथे आपली साध्या सोप्या पद्धतीतली मटर कचोरी तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यातली, घरातच उपलब्ध असलेले असे आपण मसाले इथे घेतले होते. माझा आजचा हा कचोरीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. बघू शकता अगदी खस्ता कचोरी आपली इथे तयार झालेली आहे. थोडी आपण इथे टेस्ट करून बघायची आहे. इथे चटणीमध्ये मी इमली चटणी घेतलेली आहे, दही घेतलंय आणि मिरच्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डीप बनवू शकता किंवा टोमॅटो सॉस घेतलं तरीही चालेल किंवा पुदिना चटणी बनवली तरीही चालेल. आपण थोडी इमली चटणी आणि दही सोबत डीप करूयात. सुंदर, अगदी खुसखुशीत लागते. ही कचोरी अशी मोडल्यानंतर 1 चमच दही टाका, 1 चमच इमली पेस्ट टाका, थोड्या मिरचीसोबत खाल्लं ना एकदम बेस्ट लागणार आहे. खूप सुंदर अशी आपली कचोरी इथे तयार झालेली आहे, बघू शकता किती सुंदर लागते.